Hingoli येथील शिक्षण विभागाच्या विरोधात विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलतर्फे जिल्हा परिषद कार्यालयात प्रतिकात्मक शवयात्रा काढून आंदोलन करण्यात आले. Hingoli जिल्ह्यातील शिक्षण विभागाच्या डॉक्टर इक्बाल उर्दू स्कूल पेन्शनपुरा हिंगोलीसह Hingoli जिल्ह्यातील खासगी शाळेचे संस्थापक मुख्याध्यापक यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून शासन नियमाची कोणतीही पूर्तता केली नाही. शालेय व्यवस्थापन स्थापन न करता बोगस शालेय व्यवस्थापन समितीद्वारे शालेय पोषण आहारात मोठा भ्रष्टाचार यांसह अनेक घोटाळे करणाऱ्यांवर कठोर गुन्हे दाखल करण्यात यावे, यासाठी विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांच्या नेतृत्वाखाली Hingoli येथील जिल्हा परिषद कार्यालय परिसरात शिक्षणाधिकारी यांच्यासह घोटाळेखोरांच्या निषेधार्थ प्रतिकात्मक शवयात्रा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. यामध्ये राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या वतीने शासनाची शासन व प्रशासनाची शवयात्रा काढून निषेध नोंदवी नोंदवित आहोत. याचे कारण असे की मागील दोन वर्षापासून Hingoli जिल्ह्याची शिक्षणाचा दर्जा वाढवावा व शासनाने ज्या पद्धतीने शाळांवर खर्च केलेला आहे त्या पद्धतीचा शिक्षण द्यावा याकरिता आम्ही सतत प्रयत्न करीत आहोत. परंतु भ्रष्ट दोन हजार सतरा अठरा पासून शिक्षण अधिकारी सोनटक्के जेव्हापासून आले तेव्हापासून आजपर्यंत त्यांचा एकमेव कार्यक्रम आहे की मला पैसे कोण जास्त देत आहेत आणि त्यांचा मी कसे काम करू. अशाच पद्धतीने आर टी कायदा दोन हजार नऊ नुसार संपूर्ण जिल्ह्यातील खाजगी शा खाजगी शाळांवर शालेय व्यवस्थापन समितीची स्थापना करणे व त्याची कार्याची पूर्तता करणे आवश्यक आहे. माननीय आयुक्तांनी दोन हजार पंधरा सोळा पासून आजपर्यंत शालेय पोषण आहाराचा नेमून दिलेल्या लेखापरीक्षकाद्वारे लेखापरीक्षण करणे आवश्यक असताना त्याच पद्धतीने सर्व शाळांची दहा मानके पूर्ण करणे आवश्यक असताना इत्यादी अनेक प्रश्न गौण स्वरूपात असताना आम्ही मागणी करत आहोत की त्याची पूर्तता करून शालेय शिक्षणाचा दर्जा वाढवावा, परंतु याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. याचा निषेध त्या त्याच पद्धतीने आम्ही डॉक्टर इक्बाल उर्दू स्कूल या शाळेंचे शालेय पोषण आहाराची संपूर्ण कागदपत्रे माहिती अधिकारात प्राप्त करून जिल्हा परिषद प्रशासन व शासनाकडे सादर केलेली असताना सुद्धा जाणून बुजून त्यावर त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. आजच्या या माध्यमातून या सर्व प्रकरणावर तात्काळ चौकशी करून गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी आम्ही आज उपोषण सुरू करून शासन व प्रशासनाची शवयात्रा करून निषेध नोंदवित आहोत. यानंतरही कारवाई न झाल्यास शासनाची गाढवावर धिंड काढून निषेध नोंदविण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील. याची नोंद घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आम्ही करत विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने करत आहोत.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.